नमस्कार मित्रो, आज आपण आलेलो आहोत एक वेगळी वनस्पती पाहण्यासाठी, जी की दाताला मजबूत आणि स्वच्छ ठेवते. ती वनस्पती म्हणजे आहे मोगल्या एरंड. याला म्हणतात मोगले एरंड. याची पानं पाहू शकतात आपण. या मोगल्या एरंडची पानं, सुंदर असं झाड आहे हे. या झाडाची देठ तोडली जातात. मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहताय ना तुम्ही, हे असं तोडल्याच्या नंतर या झाडाच्या फांदीमधून असा चिकट असा द्रव निघतो. आणि हा दात स्वच्छ ठेवण्यासाठी व सुंदर ठेवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. पूर्वीचे लोक यानेच मंजन करायचे. दात घासण्यासाठी मोगला एरंडाच्या काडीचा वापर केला जायचा. त्यानंतर मग कडुलिंबाच्या पानाची काडी, वेगवेगळी अशी कोळसा, राख हे वापरलं जायचं. आणि ह्याचे अनेक फायदे आहेत. हे खूप गुणकारी आहे आणि आयुर्वेदिक असतं. हा द्रव दिसतोय ना तुम्हाला, हां, हा द्रव दाताला लावला ना, दात स्वच्छ व मजबूत होतात. असं हे सुंदर असं झाड आहे हे मोगला एरंडाचं. कालांतराने याची जागा पेस्टनं आणि ब्रशनं घेतली आहे, परंतु त्यामुळे बरंचसं केमिकल आपल्या पोटात जात आहे पेस्टच्या माध्यमातून, आणि ब्रशने दात घासल्याने दाताची पण झीज होत आहे. आपण जेवढे आधुनिक झालो तेवढेच कुठंतरी स्वतः कमी पडलो असं मला वाटतं. याच्यामुळे दाताची झीज होत नाही, किडलेली दात साफ होतात, स्वच्छ होतात आणि तोंडाचा वास मारत नाही. मुखशुद्धीसाठी देखील याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. असं हे सर्व गुणोपयुक्त असं मोगल्या एरंडाचे झाड आहे. या मोगल्या एरंडाच्या झाडाचा फांदीचा किंवा पानाचा रस काढून तो दातावरती लावल्यानंतर 1-2 मिनटात तुम्हाला त्याचा रिझल्ट कळेल की दात कसे आवळून आलेत, मजबूती. कितीही दात दुखत असतील, किडलेली दात असतील, तोंडातून दुर्गंधी येत असेल तर ते सर्व काही याच्यामुळे कमी होऊ शकते. आता याचा क्वचितच लोक असं वापर करायला लागलेले आहेत. पूर्वी बरेच लोक याचा वापर सर्रास करत, सकाळी उठली शेताकडे कामाला आली की मग इकडून शेतातून बी कामं आटपून घरी परत जाते वेळेस हे तोंडामध्ये मोगल्या एरंडाची काडी घालून दात साफ करत करत ती घरापर्यंत जायची आणि घरी जाऊन चूळ भरून आपले दात स्वच्छ करून घ्यायचे. अशा पद्धतीने त्यांचा दिनक्रम चालायचा. परंतु आज हे क्वचित लोक याचा वापर करत आहेत. तुमच्या महागातल्या महागात पेस्टला हे मागं पाडणारे असं एक पेस्ट आहे, जे की निसर्गानं आपल्याला दिलेलं आहे, निसर्गाच्या सानिध्यात मिळत आहे आणि याचे दुष्परिणाम काहीही नाही आहेत, कारण हे आयुर्वेदिक आहे. त्यामुळं आपण सर्वांनी याचा वापर आपल्या दाताच्या स्वच्छतेसाठी करू शकतात, हे मी असं आपल्याला सांगू शकतो. धन्यवाद.